धुळे महानगरपालिकेच्या वरखेडी रोड येथील इंदाई रिसायकलर्स या घनकचरा व्यवस्थापन प्रकल्पाला मनपा आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत सुरुवात करण्यात आली आहे. संकलित होणाऱ्या कचऱ्यावर 100% रिसायकलची प्रक्रिया होणार आहे. 100 मेट्रिक टन कचऱ्यावर ही प्रक्रिया होणार असून त्यातील पहिल्या टप्प्यात 30 मेट्रिक टन कचऱ्यावर रिसायकलची प्रक्रिया राबवली जाणार असून त्याकरिता प्रकल्पासाठी मनपाची वरखेडी रोडवरील जागा देखील उपलब्ध करून दिली असल्याची माहिती मनपाच्या प्रशासक तथा आयुक्त अमिता दगडे पाटील यांनी माहिती दिली आहे. या कचऱ्यातील काच, बूट, पुठ्ठे, प्लास्टिक वेगळे करून तो कचरा रिसायकलिंग करण्यासाठी नरडाणा येथील कंपन्यांसह इतर सिमेंटच्या कंपन्यांनी मागणी केली असून ओल्या कचऱ्याचे देखील फॅब्रिकेशन करून विप्रो कंपोस्टिंग करण्याचा प्रयत्न असल्याची माहिती दगडे पाटील यांनी दिली आहे. या प्रसंगी मनपाच्या आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील, अमित दुसाने, माजी नगरसेविका वैभवी दुसाने, मनपा आरोग्य विभागाचे अधिकारी राजेश वसावे, चंद्रकांत जाधव यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महानगरपालिकेचं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की घनकचरा व्यवस्थापनाचा जो प्रकल्प आहे त्या प्रकल्पावर प्रोसेसिंगचा विषय आपला खूप दिवसापासूनचा पेंडिंग होता आणि प्रोसेसिंग आपल्याकडं जवळजवळ होतच नव्हतं अशी परिस्थिती होती. गांडूळ खताचा प्रोजेक्ट, बाकीचे प्रोजेक्ट ते थोडे टाईम बिंग चालले आणि पुन्हा ते बंद पडले. आपलं बायोमायनिंगचं काम चालू आहे वरखेडी रोडच्या कचरा डेपोला, तिथला कचरा पण आपण प्रोसेस करतोय सध्या. पण 100% शास्त्रोक्त पद्धतीने कचरा रिसायकल करण्यासाठी मागच्या 2 महिन्याखाली आपण इंदाई रिसायकलर्स यांना आपण ती जागा आणि बाकीचं हे कचरा डेपोवरची आपण अवेलेबल केली होती रिसायकलिंग करण्यासाठी. आता जो येणारा कचरा आहे आपला तो जवळजवळ 30 टन, आपल्याला जवळजवळ 100 मेट्रिक टन कचरा प्रोसेस करायचा आहे, पण त्यातला पहिल्या टप्प्यामध्ये 30 मेट्रिक टन कचरा, त्याचं सेग्रिगेशन, काच, चप्पल, बूट, प्लास्टिक असं वेगळं, पुठ्ठे वगैरे असं करून ते रिसायकलिंगसाठी नरडाण्याला किंवा आणखी 1-2 ठिकाणी सिमेंट फॅक्टरीमध्ये आम्हाला त्याची रिक्वायरमेंट आलेली आहे, तर तिथे आम्ही तो कचरा रिसायकलिंगसाठी पाठवणार आहोत. आणि बाकीचा जो जो ओला कचरा आहे त्याचं सेग्रिगेशन आणि ते करून त्याचं विंद्रो कंपोस्टिंग करण्याचा आमचा प्रयत्न आहे. तर गेली 2-3 महिने आपलं काम सतत चालू होतं याच्या संदर्भामध्ये. मागे आपल्याला शेड दिसतील, तिथं रिसायकलिंगच्या याचे कंपार्टमेंट आणि ते बनवले होते. आजपासून खऱ्या अर्थानं आपण हे रिसायकलिंग ॲक्च्युली करायला सुरुवात केलेली आहे. आणि वरखेडी रोडचा जो जो कचरा डेपोचा जो हे आहे तिथलं रिसायकलिंग या पुढच्या महिन्याभरामध्ये पूर्णतः होऊन जाईल, महिना दीड महिन्यामध्ये. आणि जो इथून पुढचा जो तिथला गावातला जो कचरा आहे घंटागाडीतला, तो कचरा प्रोसेसिंगला, सेग्रिगेशनला आता या कचरा डेपोवर येणार आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.